नमस्कार बागायतदार मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो जो संवाद चालू आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण एक ॲप दिले, यश ॲग्रो ॲप. आपल्या प्ले स्टोअरमध्ये जावा, प्ले स्टोअरमध्ये ते डाउनलोड करून घ्या. ह्या ॲपमध्ये आपण टोमॅटो, वांगी, कारली, दोडका, कोथिंबीर, मिरची, ढबू मिरची जेवढी म्हणून पिकं आहेत, ऊस, हळद ही जी कॅश क्रॉप आहे, डाळिंब, ह्या सगळ्या पिकासाठी आपण सगळी माहिती द्राक्ष सोडून फ्रीमध्ये दिलेली आहे. त्या शेड्यूलमध्ये तुम्ही तुमचं नाव, गाव, छाटणीची तारीख किंवा पीक कोणतं लावलं त्या पिकाची सोईंग तारीख, म्हणजे ते कोणतंही पीक असू द्या ते टाका, तुम्हाला त्याची सगळी मात्रा त्या त्या दिवसाची तुम्हाला मिळून जाईल कोणत्याही पैशाविना. फक्त द्राक्षे ह्या पिकासाठी आपण त्याचे पेमेंट घेतोय. खाली जो नंबर आहे राहुल पाटील सरांचा, त्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला किती पेमेंट, कसं पेमेंट आहे आणि कसं आपल्याला स्प्रेचं शेड्यूल येईल तेही सांगतात. त्या द्राक्षाच्या शेड्यूलमध्ये आपण पुढील पाच दिवसात कोणती कामं करायची, कोणत्या वातावरणात कोणते स्प्रे घ्यायचे, तुमच्या बागेची आता कंडिशन कशी आहे, हे सगळं आपण तिथं प्लॉट वाईज सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. बघा मित्रांनो, हे सगळं करत असताना आपण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं येईल हे सुद्धा सांभाळण्याचा आपण तिथं प्रयत्न केलेला आहे. दव पडलं कुठले स्प्रे दिले पाहिजे, धुकं पडलं कुठले स्प्रे दिले पाहिजे, पाऊस आला काय स्प्रे दिले पाहिजेत, पावसाळी वातावरणात फ्लॉवरिंग चालू आहे कोणती फिजिकली ॲक्टिव्हिटीज आपल्याला करायला लागतील, ह्या सुद्धा तुम्हाला मोबाईलवर आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझी विनंती आहे की हे ॲप डाउनलोड करून घ्या, यश ॲग्रो ॲप या नावानं, आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.